शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार लातूर जिल्ह्यातील आदर्श इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मित्रांनो यावेळी मध्ये आज आपण आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव आजचे तर आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला सात हजार शंभर रुपये क्विंटल लातूरमध्ये हरभराला बाजारभाव मिळत आहे मित्रांनो पेमेंट लगेच तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हे हेवते आचे सोयाबीन व हरभरा बाजार